नमस्कार मित्रांनो, तर आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सध्याला एक नवीन भरती मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. नाशिक विभागात अग्निशमन विभागात 186 पदांसाठी भरती निघालेली आहे फायरमन या पदासाठी. तर ह्या पदासाठी लॉग इन कसं करायचं किंवा फॉर्म कसा भरायचा हे मी तुम्हाला सांगत आहे. सर्वात आधी इथे तुम्ही माझी नोकरी या पोर्टलवर जावा. इथे जाऊन वर्तमान भरती सिलेक्ट करा. त्याच्यानंतर काही स्टेप्स खाली आलं ना तर तुम्हाला समजून जाईल. इथे आहे बघा, नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागात 186 जागांसाठी भरती. तर याला तुम्ही क्लिक करा. तर तुम्ही पाहू शकता फायरमॅनची भरती आहे. चालक, यंत्र चालक, वाहक चालक, अग्निशमन 36 पदसंख्या आहेत. फायरमनच्या 150 आहेत पदसंख्या. शैक्षणिक पात्रता पद क्रमांक 1 म्हणजे चालक, यंत्र चालक, वाहक चालक. तर पद क्रमांक 1 आहे आणि 10वी उत्तीर्ण पाहिजे. राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांच्या 6 महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असल्यास प्राधान्य. वाहनचालक या पदावर किमान 3 वर्षे काम केल्याचा अनुभव. पद क्रमांक 2 10वी उत्तीर्ण, राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. तर शारीरिक पात्रता कशी आहे आपण पाहून घेऊ. तर पुरुषांमध्ये उंची 165 सेंटीमीटर असायला हवी आणि महिलांमध्ये 157 सेंटीमीटर, छाती 81 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर इत्यादी. तर वजन पुरुषाचं 50 किलोग्रॅम असायला हवं आणि महिलांचं 46 kg. वयाची अट 1 डिसेंबर 2025 रोजी 18 ते 28 वर्षे आहे. मागासवर्गीय, अनाथ, आदुघ 5 वर्षे सूट आहेत. तर नोकरी ठिकाण हे नाशिकमध्ये असणार आहे. फीस आपण पाहून घेऊत. खुला वर्ग रुपये 1000 आणि मागासवर्गीय, अनाथ यांना 900 रुपये फीस आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे मित्रांनो. महत्त्वाच्या तारखा आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 डिसेंबर 2025 आहे. परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, काही इम्पॉर्टंट लिंक्स दिलेले आहेत. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर ऑनलाईन अर्ज या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पुढे जाऊ शकता. तर इथं दिलेलं आहे नवीन रजिस्ट्रेशन. जर तुम्ही पहिला जर फॉर्म भरला नसेल तर तुम्ही न्यू युजर आहात हा समजून तुम्ही काय करा, न्यू रजिस्ट्रेशन करा. इथे आहे न्यू रजिस्ट्रेशन. न्यू रजिस्ट्रेशन झाले की परत लॉग इन करता येईल तुम्हाला. तर इथे जाऊन रजिस्ट्रेशन करायचं.
तर हे पाहू शकता, हे असं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर हा फॉर्म तुम्ही भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला काही तांत्रिक अडचणी येत असतील किंवा फॉर्म भरण्यामध्ये काही शंका असेल फॉर्मबद्दल किंवा काही मदत हवी असेल तर तुम्ही आपल्या Shraddha Computers ला तुम्ही कॉल करा. तुमचा फॉर्म असेल किंवा तुम्हाला काही माहिती असेल ते तुम्हाला पुरवले जाईल किंवा तुमचा फॉर्मसुद्धा भरून दिला जाईल. ठीक आहे, धन्यवाद.